नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. नीरा डाव्या कालव्यातून इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेती सिंचनासाठी यापुढील काळात उन्हाळी हंगामातील 2 आवर्तने सोडली जाणार आहेत. तर नवा मुठा उजवा खडकवासला कालव्यातून येत्या 4 मार्चपासून पहिले आवर्तन सोडले जाणार आहे, अशी माहिती आमदार दत्तात्रय भरणे यांनी दिली. आज पुणे येथे पालकमंत्री अजित पवार, आमदार दत्तात्रय भरणे, आमदार राहुल कुल, कार्यकारी संचालक अतुल कपोले, पुणे पाटबंधारे विभागाचे अभियंता श्री गुलाने सर, अधीक्षक अभियंता सुनंदा जगताप, कार्यकारी अभियंता श्वेता कुऱ्हाडे, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार सर, जिल्हाधिकारी सुहास दिवसे व इतर पाटबंधारे अधिकारी उपस्थित होते. आमदार भरणे यांनी इंदापूर तालुक्यातील शेतीसाठी उन्हाळी 2 आवर्तनं सोडण्यात यावे अशी आग्रही मागणी बैठकीत केली. यावेळी बैठकीत उन्हाळी हंगामातील पहिले आवर्तन संपल्यानंतर खडकवासला प्रकल्पातील पाण्याचा अंदाज घेऊन श्री भरणे यांच्या मागणीनुसार दुसरे आवर्तन उन्हाळी हंगामातील पिकांसाठी सोडण्याबाबत सकारात्मक विचार करण्यात येईल, अशी ग्वाही यावेळी पालकमंत्री श्री पवार यांनी दिली. Vishwa 24 न्यूजसाठी इंदापूरवरून आपले प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठी Vishwa 24 news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.